नेर पोलिसांच्या सतर्कतेने नेर शहरातील स्टेट बँकेतील दरोड्याचा डाव फसला, चोरटे पसार. आज दिनांक सहा जुलैला सकाळी अंदाजे दोन ते तीन वाजताच्या सुमारास नेर शहरातील यवतमाळ अमरावती रोडवरील गायत्री टोबॅको कंपनीच्या बाजूला भारतीय स्टेट बँकेचे मुख्य कार्यालय आहे. समोरच स्टेट बँकेचे ए टी एम मशीनसुद्धा आहे. त्याचबरोबर चोवीस तास वाहतुकीचा रस्ता असूनसुद्धा चोरट्यांनी बाजूची खिडकी तोडून आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये शिरताच सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे सगळी वायरिंग तोडून डी व्ही आर तोडून घेतला. त्यानंतर मुख्य तिजोरीकडे त्यांनी मोर्चा वळविला. ग्रिल कटरच्या सहाय्याने चोरट्यांनी एकूण नऊ कुलूप तोडले. तिजोरीची तोडणी चालू असताना शेजारी राहणारे जयेश पटेल यांना बँकेमध्ये काहीतरी गडबड सुरू असल्याची जाणीव होताच त्यांनी बँकेचे कर्मचारी गजूभाऊ यांना फोनवर माहिती दिली. गजूभाऊंनी क्षणाचाही विलंब न लावता पोलीस स्टेशन नेरला कळविले. रात्री गस्तीवर असणाऱ्या पोलिसांच्या सायरनमुळे चोरटे सतर्क झाले. याच संधीचा फायदा घेत चोरट्यांनी धूम ठोकली आणि तवेरा गाडीने पसार झाले. सकाळी बँकेच्या कर्मचारी कोमल खोब्रागडे यांनी नेर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीवरून आरोपीविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. या घटनेचा अधिक तपास ठाणेदार अनिल बेहरानी यांच्या मार्गदर्शनामध्ये नेर पोलीस करत आहे.